हे सुंदर असे कंबरपट्टे आहेत गोल्डन मध्ये, ह्यांच्याकडे छान असे अवेलेबल आहे. हा जो घालायला खूप छान दिसेल. याच्यावर छान असे कानातले पण येतील मोत्याचे. तर हे बघा, ही डिझाईन आहे. आहेत, मोठे आहेत, मोत्यामध्ये आहेत. ह्याच्यामध्ये झुमका आहे. झुमका बोलला तर ही अशी छत्री झाली. इथे लक्ष्मी आहे, लक्ष्मीला छान असं चंद्र आहे. वरती असं ठुशी आहे आपली छोटीशी, आणि खाली जर आपल्याला नेकलेस पाहिजे नसेल तर हा. हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी साळगावकर, म्हणजे Mumbai Chi Chedva. आज मी आली आहे दादर येथे. दादर येथे मला महाराष्ट्रीयन दागिन्यांचा खूप म्हणजे मलाही खूप आवडतात आणि मला तुम्हालाही दाखवायचे होते, तर त्यासाठी मी इकडे आले. तर आता आपण सगळे महाराष्ट्रीयन दागिने बघूया. जसं आपण नऊवारी साडीवर किंवा आपलं नॉर्मल जी साडी असते काटापदराची त्याच्यावर नेसतो त्यासाठी. पण हे बघण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याशिवाय मी ह्या दुकानाचा तुम्हाला ऍड्रेसही देईन, मग तुम्हाला डायरेक्ट इथे येऊन इथे घेता येईल. तर चला आता आपण एक एक करून सगळे महाराष्ट्रीयन दागिने बघूया, त्या व्यतिरिक्तही यांच्याकडे तेही बघूया. पण या माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा, मी तुमच्याकडे हा पहिलाच महाराष्ट्रीयन छान असा चोकर आहे आणि हा लॉंग मध्ये हा कोल्हापुरी साज आहे. हा कसा आहे?
पूर्ण सेट आहे, पण तुम्हाला सिंगल सिंगल पाहिजे ते पण भेटणार आणि पूर्ण सेट पाहिजे पूर्ण सेट पण भेटणार.
अच्छा अच्छा, पण ह्या सेट बरोबर रिंग पण आहेत?
नाही, याच्यावर झुमके येते.
अच्छा, झुमके येणार. म्हणजे झुमके ह्याला जर हा मी सेट घेतला तर ह्याच्याबरोबर झुमके अवेलेबल असणार का? मला सेपरेट घ्यावे लागतील?
सेपरेट घ्यावे लागेल, पण मॅचिंग भेटणार तुम्हाला.
अच्छा, म्हणजे प्रत्येक जर मी सिंगल जरी असा मला कुठला सेट आवडला त्याच्यावर तुमच्याकडे झुमके अवेलेबल आहेत.
साजवर झुमके नाही येते, याच्यात टॉप्स येते खाली.
ओके,
असं तुम्हाला पाहिजे ना तर असं तुम्ही सेपरेट झुमके घेऊ शकता.
अच्छा, हा, अच्छा, म्हणजे ह्याच्यावरती असे सेपरेट मी झुमके घेऊ शकते.
गोल्डन भेटेल, मोती भेटेल.
अच्छा.
ते मोतीमध्ये आहे, अशा गोल्डन मध्ये पण भेटणार.
अच्छा, अशा गोल्डन मध्ये.
लहान मोठी.
ओके, लहान मोठे असे सगळे भेटतील. ओके. अच्छा, हे थोडे मोठ्या साईज मध्ये. अच्छा, हे खूप छान आहे. वरती असं छान पिकॉक आहे, त्याच्या खाली असे झुमके आहेत आणि मला असं वाटतं या हा जो मधला डायमंड आहे त्याला हे छान सूट होतील लॉंग मध्ये जर आपल्याला पाहिजे नसेल तर. खूप छान आहे ते. त्याशिवाय जर आपल्याला मिडल मध्ये असे पाहिजे, फक्त आपल्याला डायरेक्ट असं टाक पाहिजे नसतील तर हेही आहे मोत्यामध्ये सुंदर असे. खाली छान असे मोती आहेत आणि वरती हा असा मोराचा शेप आहे. दादा, अजून मला काही असे तुम्ही महाराष्ट्रीयन दागिने दाखवा, जसे ठुशी झाल्या, एक सिंगल माळ झाली ह्यामध्ये.
हे बघा, मध्ये वेगवेगळे पॅटर्न आहे.
अच्छा,
अशा भेटेल.
वाव, छान आहे खूप. ह्याच्यामध्ये फक्त ह्याच कलर मध्ये मोस्टली अवेलेबल असतात ठुशी, पिंक मध्ये.
पिंक राणी कलर महाराष्ट्रीयन कॉमन कलर आहे.
ओके, हा एक आहे.
हा बघा, एक नॉर्मल पाहिजे तुम्हाला विदाऊट गादी
ओके, हा.
तर अशा भेटेल.
अच्छा, हा कॉमन झाला. पण तुमच्याकडे काय रेंज पासून चालू आहे तिकडे?
रेंज क्वालिटीमध्ये तुम्ही घेणार तर थाउजंड स्टार्टिंग आहे आणि नॉर्मल घेतले तर पाचशे सहाशे.
अच्छा, पाचशे सहाशे. आणि कसं गोल्ड प्लेटेड आणि ह्याच्यामध्ये पण सगळ्यामध्ये अवेलेबल असे आहेत.
मायक्रो प्लेटिंग, गोल्ड प्लेटिंग असते.
ओके. आणि ह्या हा जो आहे विदाउट हे गादी, हा हा विदाउट गादीचा आहे.
विदाऊट गादी.
तर हा कसा आहे
कोणता?
हा वाला?
बाराशे रुपये.
बाराशे रुपये. वाव, छान आहे बाराशे ला विदाउट गादीचा.
हा बघा, नाईन फिफ्टी.
अच्छा, म्हणजे इथे आपण घेऊ त्या रेंज पासून आहे, फक्त आपल्याला तुम्हाला रेंज सांगायची, ह्या रेंजचे दाखवा.
हम्म
हा नाईन फिफ्टी मध्ये, ह्याचा पेंडल खूप छान आहे.
हा बघा, हा एकदम नॉर्मल आहे, मतलब लहान पीस,
हा लहान पीस म्हणजे लहान मुलींसाठी वगैरे ठीक आहे.
पाचशे रुपये.
फाय हंड्रेड ला. ओके, हा फाय हंड्रेड ला आहे. खूप छान आहे, लाईट वेट, त्याशिवाय सिम्पल आणि सोबर.
हा बघा, पूर्ण ग्रीन मध्ये.
ओ, म्हणजे ग्रीन मध्ये पाहिजे नसेल तर पूर्ण ग्रीन मध्ये.
हम्म
काय रेंज आहे याची?
कोणता? सोळाशे रुपयाला आहे.
सोळाशे. हा हेवी पण आहे, पण दिसायला खूप छान दिसतोय.
क्वालिटी पण खूप छान आहे,
याची क्वालिटी छानच आहे.
खराब नाही होणार तुम्ही.
ओके, मी हा खूप छान आहे.
हा बघा,
हा किती काय प्राइस बोललात तुम्ही?
सोळाशे.
सोळाशे रुपयाला हा आहे. छान आहे. वरती असं ठुशी आहे आपली छोटीशी आणि खाली जर आपल्याला नेकलेस पाहिजे नसेल तर म्हणजे
ते वन ग्राम प्लेटिंग मध्ये आहे ते.
अच्छा, वन ग्राम प्लेटिंग मध्ये.
बाराशे पंधराशे स्टार्टिंग रेंज आहे त्याची.
अच्छा, जर आपल्याला वन ग्राम मध्ये पण पाहिजे तर यांच्याकडे तेही अवेलेबल आहे. बाराशे पासून स्टार्टिंग आहे.
आता मी जो हा हार घातलेला आहे त्याच्यावर हे मंगळसूत्र वेअर करते. कसं वाटतंय ते मला नक्की तुम्ही कमेंट मध्ये सांगा आणि तुम्हाला आवडले की नाही तेही सांगा. तर कसं वाटतंय मला नक्की सांगा तुम्ही कमेंट मध्ये, तुम्हालाही आवडलं ना. आणि तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही इथे ऑर्डर देऊ शकता, ऑनलाईनही अवेलेबल आहे, त्याशिवाय तुम्ही डायरेक्ट दुकानात येऊनही घेऊ शकता. मी डिस्क्रिप्शन मध्ये दुकानाचा ऍड्रेस, नंबर आणि नाव सगळं देईलच.
हे बघा, हा एक नवीन
नवीन पॅटर्न आलाय, हे दादा सांगतात आहे कोल्हापुरीमध्ये शॉर्ट पॅटर्न, जसा लॉंग पॅटर्न येतं त्याचप्रमाणे हे शॉर्ट पॅटर्न आलेलं आहे. तर हा जो आहे हा छोटा कोल्हापुरी साज आहे आणि हा मोठ्यामध्ये, तर हाही मी तुम्हाला वेअर करून दाखवते, छोटा आणि मोठा.
हा मोठा
तर हा मोठा आहे, मोठ्यामध्येही छान आहे, ग्रीन आणि पिंक कलर, त्याशिवाय इथे ग्रीन आणि पिंक कलर आहे. दादा हा छोटा कसा आहे जो न्यू स्टाईलचा आलाय हा?
छोटा ना
हा सोळाशे रुपये हा छोटा, आणि लॉंग जो आहे हा
लॉंग महाग आहे ताई,
तरी पण काय रेंज आहे?
पंचवीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार.
अच्छा, पंचवीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार मध्ये. दादा हा जो छोटा आहे कोल्हापुरी साज हा कसा आहे?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये. छान आहे, याच्या डिझाईन आहे खूप बारीक बारीक आहे पण छान आहे. आणि हा थोडा जो लॉंग मध्ये येतो हा मोठा पीस आहे तो पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये.
हा स्टार आहे, मध्ये डायमंड आहे आणि मध्ये हा एक असा छान स्टोन दिलाय त्यांनी. त्याचबरोबर हा आहे, ह्याचाही पेंडल वेगळं आहे, जसं लेटेस्ट मंगळसूत्राला असतं त्या पॅटर्न मध्ये. हा कसा आहे?
सेम प्राइस पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये. ओके. तर या छोट्या छोट्या वेणी आहेत ज्या आपल्या आंबोड्यामध्ये घालायला लागतात, लहान साईज पासून मोठ्या साईज मध्ये अवेलेबल आहे. आणि याच्यात छान अशी लक्ष्मी आहे, छोटी छोटी आहे, मे बी तुम्हाला आता नसेल दिसत पण खूप छान आहे. त्याशिवाय हा थोडा जर मोठा नवरी असेल, नवरीच्या पाठी मोठा असा लावायला आंबोड्याला पाहिजे नसेल तर तोही अवेलेबल आहे ह्यांच्याकडे. इथे छान असे मोती आहेत, रथ असतो त्याप्रमाणे ह्याची डिझाईन आहे. हा सिंपल मध्ये पण छान आहे. त्याशिवाय इथे झुमका आहे आणि इथेही छोटे असे मोती आहेत. आणि हा तर मला खूप आवडला, ह्याच्यामध्ये झुमका आहे. झुमका बोलला तर ही अशी छत्री झाली, इथे लक्ष्मी आहे, लक्ष्मीला छान असं चंद्र आहे आणि साईडला सगळं असे पिंक कलरचे छोटे छोटे असे हिरे आहेत.
तर मोत्यामध्ये सुंदर अशी चेन्स पेटी आहे. चेन्स पेटीमध्ये पण खूप छान असं तुम्हाला मोती जास्त पाहिजे नसतील तर जास्त, कमी पाहिजे नसतील तर कमी. त्याशिवाय ही एक आहे, ही खूप अशी भरगच्च बोलतात ना त्याप्रमाणे, म्हणजे एकच ही चेन्स पेटी टाकली आपण, हा टाईपच आहे, एक प्रकारे चोकरच आहे, हा चोकर प्रमाणेच वाटतोय. आणि छान असे इथे लोलक आहे मोत्यांचे. ही पण चिंच पेटीच आहे. या चिंच पेटीमध्ये आपल्याला प्रत्येक चिंच पेटी बरोबर कानातले आहेत, पण झुमक्या टाईप मध्ये हे बघा सुंदर असे कानातले. त्याला काय रेंज आहे याची?
कोणता? हा पंचवीसशे रुपयाला.
तर आज दोन हजार पाचशे ला आहे, पंचवीसशे रुपये म्हणजेच.
ओरिजिनल जॅपनीज बोल.
हा ओरिजिनल आहे. आणि ह्याचे जे शाईन भरपूर आहे, ह्याचे जे गोल्ड पण आहे, मोती पण आहे, त्यांना शाईन खूप छान आहे. आणि ही जी मी दाखवली ती
कोणता? हा ना, सेम सिमिलर प्राइस आहे.
हम्म सिमिलर प्राइस आहे, म्हणजे थोडी ब्रॉड जरी असली तरी असं काही नाही त्याची प्राइस च्या वरती, म्हणजे पंधराशे अठराशेच्या वरती ह्या सगळ्या आहेत.
पंधराशे अठराशे वर आहे.
आणि ही जी आहे ना ही खूप छान आहे, सोबर आहे. एक सिंगल जर तुम्हाला फक्त असं गळ्याला फिटिंग असं तुम्हाला घालायची असेल तर हा चोकर टाईपच आहे, छान आहे. आणि याच्यामध्ये खूप छान अशी डिझाईन आहे. हे बघा इथे मध्ये पिकॉकच्याच आहे डिझाईन बाजूला आणि मध्ये मोठा असा पिकॉक दाखवलाय. तुम्हाला कॅमेरामध्ये बघा क्लिअर दिसतंय का, पण खूप छान आहे. आणि इथे खाली हे डायमंडचे लोलक आहे आणि बाजूला छोटे छोटे असे मोती लावलेले आहेत. दाखवलेत. हे लॉंग मध्ये तन्मणी आहे, त्या तन्मणीचा तुम्ही छान असं छान शेप मध्ये हे पेंडल आहे. किती सुंदर आहे बघा पेंडल, छान असे लोलक आहे छोटे छोटे. त्यानंतर हे एक आहे सिंपल आणि सोबत डवले असतात त्याप्रमाणे आपल्याकडे अजून भरपूर आहे त्यांच्याकडे. काय प्राइस आहे दादा?
डिझाईन भरपूर आहे. हजार पासून स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये.
हजार पासून. तर याच्यामध्ये हजार पासून स्टार्टिंग आहे.
मोठे
खूप आहेत त्यांच्याकडे अवेलेबल, एकच नाही भरपूर सारे आहेत.
वेगवेगळे डिझाईन आहे.
वेगवेगळ्या डिझाईन मध्ये, म्हणजे तुम्हाला पॅन्डल पण वेगळे भेटतील. हे बघा हे खूप छान आहे. त्याच्यानंतर एक सरस्वतीच्या पॅटर्न मध्ये मीडियम साईज मध्ये
हा मीडियम साईज आहे. सिंगल लाईन मध्ये पाहिजे तर आहे.
आणि सिंगल मध्ये फक्त एक आपल्याला अशी सिंपल अशी मोती पाहिजे आणि एक सिंगल पेंडल पाहिजे तर त्याच्यातही अवेलेबल आहे.
गोल्डन प्लस मोती पाहिजे तर
हा परत आपल्याला जर मॅचिंग असं साडीवर गोल्डन प्लस मोती पाहिजे तर त्यातही आहे.
हा एक छान आहे. हे बघा, ह्याचं पॅन्डल किती छान आहे. सगळे पॉसिबल नाहीये प्लास्टिक मधनं काढणं, कारण इथे भरपूर साऱ्या अशा व्हरायटी आहेत. मी तुम्हाला जेवढ्या पॉसिबल आहे तेवढ्या मी दाखवते. आणि प्रत्येक ह्याच्यावर कानातले आहे असं आहे का दादा?
नाही, शॉर्ट मध्ये नाही.
अच्छा, शॉर्ट मध्ये कशावरही कानातले नाही, जर लॉंग मध्ये असेल तर नक्की अवेलेबल आहे. याची काय रेंज आहे? सिम्पल जो आहे तो सिक्स सहाशे रुपयाला आहे हा.
सिक्स हंड्रेड, सहाशे.
छान आहे खूप. छान असे झुमके आहेत, त्याला असं गोल्डन पिंक आणि मोत्याची माळा आहे. त्याशिवाय मध्ये छान असं पेंडल आहे सर्कल मध्ये, आणि ते पेंडल बघा किती छान आहे, ते शाईन खूप छान करते. त्याशिवाय सिम्पल मध्ये पाहिजे नसेल तर काळी मणी आहेत आणि गोल्डन मध्ये, आणि लॉंग मध्ये पाहिजे नसेल तर लॉंग मध्येही अवेलेबल आहे. याच्यामध्ये पॅटर्न छान दिलाय, पहिला पिंकचा आहे, नंतर ग्रीनचा आहे. यामध्ये बघा पहिला पिंकचा आहे, नंतर ग्रीनचा आहे, आणि मग वरती आपण जात गेलो तसा छान आहे. हा सिंगल जरी फक्त आपण वेअर केला कुठल्याही साडीवर काटा पदराच्या तरी छान दिसेल. आणि याला छान असे नाजूक झुमके आहेत, छान असे फुलाचा बघा हा झुमका आहे. महाराष्ट्रीयन मध्ये सगळे. हा पूर्ण हा नवरीचा साज आहे जर घ्यायचा झाला तर. त्याचप्रमाणे इथे छान असा गादीमध्ये ठुशी आणि लॉंग मध्ये पण आहे अवेलेबल, ही पण आहे. आणि मोत्यामध्ये बघायचं झालं तर मोत्यामध्ये हे अवेलेबल आहे दोन सेट. हा कोल्हापुरी साज मध्ये ही माळ आणि ही वरती ठुशी.
तर ह्या अशा सुंदर नथी आहेत, छोट्यापासून मोठ्या डिझाईनमध्ये छान असे मोती आहेत. त्याशिवाय ह्यांची जी प्राइस रेंज आहे ही फक्त शंभर रुपयापासून स्टार्ट होतात आहे. तर तुम्ही ह्या शॉपमध्ये आलात, नथीचं जरी कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर छान असं आहे, खूप छान आहेत नथी.
सुंदर अशा मोत्याच्या बांगड्या आहे, या लहान साईज मध्ये थोड्या म्हणजे लहान मुलींनाही येऊ शकतात, या साईज मध्येही अवेलेबल आहे. त्याशिवाय हे ह्याही मोत्याच्या छान बांगड्या आहेत आणि ह्याचे मोती खूप छान चमकतात आहे. कसे आहेत हे? हे वाले हे फाय हंड्रेड ला आहे.
पाचशे रुपये.
आणि हे जे आहेत ते सिमिलर पाचशे सहाशे मध्ये मोत्याच्या बांगड्या आहेत.
सिमिलर प्राइस आहे, पाचशे सहाशे.
ओके, हे थोडे जाड मध्ये पण छान आहे, ह्याची डिझाईन थोडी वेगळी आहे. हे बघा, ही डिझाईन आहे. आणि हे सुंदर असे कानाचे कर्णफूल आहेत जे त्यांच्याकडे अवेलेबल आहे. ह्याच्यातही वेगवेगळे पॅटर्न आहे. हे बघा, मोत्यामध्ये सुंदर असे कर्णफूल आहेत. आणि हा थोडा ब्रॉड मध्ये, ही ब्रॉड मधली डिझाईन आहे खूप छान आहे. आणि ही जी आहे ही आपण असे कर्णफूल लावून पाठीमागे आपण हा हे जे मोती आहेत ह्याला एक असं पिन दिलंय, त्याच्यामुळे आपण ती लावू शकतो. तर हे दोन आहेत. तर हे सुंदर असे बाजूबंद आहे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये आहेत. हे बघा सुंदर असे, हा गोल्ड मध्ये पूर्णपणे. दादा कसा आहे हा?
कोणता?
हा वाला हा बाराशे ला आहे.
बाराशे रुपयाला. मायक्रो प्लेटिंग मध्ये आहे.
मायक्रो प्लेटिंग मध्ये पण याचं कसं म्हणजे घाम वगैरे आला तर काही प्रॉब्लेम नाही, खराब नाही होणार.
नाही, खराब नाही होणार.
फक्त पाणी नाही लागलं पाहिजे ना, असं आहे.
हा, पाणी नाही, पाणी आणि परफ्यूम.
पाणी नाही लागलं पाहिजे. ओके, पाणी आणि परफ्यूम नाही लागलं पाहिजे. आणि हा जो आहे तो मोतियाचा,
ते आठशे रुपये.
तर हा आठशे ला आहे. सुंदर आहे. आणि हा आपण चोकर म्हणून पण गळ्यात घालू शकतो आणि बाजूबंद म्हणून पण वापरू शकतो. टू इन वन आहे हा बाजूबंद.
चारशे रुपयाला.
चारशे रुपयाला आहे. छान आहे हा पण. आता हे जे सगळे दिसतात आहे हे सुंदर असे कंबरपट्टे आहेत. गोल्डन मध्ये ह्यांच्याकडे छान असे अवेलेबल आहे. हा जो कंबरपट्टा आहे मी तुम्हाला लावून दाखवते, पण त्याआधी मी पुढचे दाखवते. तर हे सुंदर असे कंबरपट्टे सिंगल मध्ये पण जास्त आपल्याला हेवी नको पाहिजे नसेल तो पण आहे, थोडा ब्रॉड मध्ये तोही आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि हा जो आहे ह्याचा सुंदर असं बघा पॅन्डल आहे. तर एक मी तुम्हाला लावून दाखवते. कंबरपट्टा आहे हा बघा, असं आपल्याला लावायला खूप छान आहे. त्याशिवाय याच्यावर छान अशी लक्ष्मीची डिझाईन आहे आणि या डिझाईन वर खूप छान असे छोटे छोटे असे डायमंड लावलेले आहेत. आणि जर मोत्यामध्ये घ्यायचा असेल तर हा सिंपल आणि सोबर आपल्याला पाहिजे नसेल तर हा एक आहे कंबरपट्टा. दादा ह्याची काय रेंज आहे?
कोणता? हा आठशे रुपये.
हा आठशे रुपये. जर हा असा आपण पूर्ण सेट घेतला ना तर नऊवारी साडीवर घालायला खूप छान दिसेल. याच्यावर छान असे कानातले पण येतील मोत्याचे. तर हे बघा, हा कंबरपट्टा झाला, हा कोल्हापुरी मोत्याचा साज झाला, ही सुंदर अशी सिंपल आपली माळ झाली आणि हा चोकर टाईप आपला झाला. झुमक्यांमध्ये पण खूप साऱ्या डिझाईन्स आहे. दादा कसे ते झुमके, काय प्राइस आहे?
अडीचशे, तीनशे, पाचशे वेगवेगळं.
अच्छा, अडीचशे पासून स्टार्ट आहे. प्रत्येकाची प्राइस ही वेगवेगळी आहे. लहान आहेत, मोठे आहेत, मोत्यामध्ये आहेत.
तर तुम्हाला झुमक्यामधला कुठला पॅटर्न आवडला हेही मला सांगा. तर असेच तुम्हाला महाराष्ट्रीयन दागिने घ्यायचे असेल, असे सुंदर असं बाजूबंद किंवा अजून मी तुम्हाला दाखवले ते दागिने, तर तुम्ही नक्की घ्या. हे ऑनलाईनही तुम्हाला देऊ शकतात, पण माझं असं मत आहे जर तुम्ही मुंबईत असाल तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. जागेवर घेतलेला माल किंवा जागेवर घेतलेली वस्तू ही ह्याचं जे आपण बोलतो ना घेण्याचं एक पद्धत असते ती वेगळी असते आणि ऑनलाईन तुम्ही घेत असाल, जर मुंबईच्या बाहेर असेल तर नक्की तुम्ही ऑनलाईन घ्या, पण जर तुम्ही मुंबईत असेल तर तुम्ही इथे या, प्रत्यक्षात बघा आणि घ्या. आणि इन केस जर तुम्ही शॉपमध्ये आलात आणि घेऊन गेलात आणि काय कुठे थोडीसं डॅमेज वगैरे असेल तर ह्या शॉपमध्ये ते रिपेअरही करून दिलं जातं. रिपेअर करतात पण रिप्लेस करत नाही. तर तशी जर काही तुमची सिच्युएशन असेल तर ही गोष्ट या शॉपमध्ये खूप छान प्रकारे सपोर्ट केला जातो. तर तुम्ही नक्की या शॉपमध्ये या. हे शॉप कुठे लांब नाही, जस्ट दादर स्टेशन पासून दोन मिनिटावर आहे. बाजूलाच कबूतरखाना आहे. कबूतरखान्याच्या इथे तुम्ही आलात आणि तुम्ही या दुकानाचं जे मी डिस्क्रिप्शन मध्ये नाव आणि नंबर दिलाय ते जर विचारलं तर नक्की तुम्हाला या शॉप पर्यंत पोहोचता येईल. आणि तुम्ही नक्की या आणि तुम्हाला ह्यामधले कुठले दागिने आवडले हेही मला सांगा. तर
मी असाच दुसऱ्या दागिन्यांचा भागही तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामध्ये डायमंडचे, राजवाडी, साऊथ इंडियन आणि अजून काही वेगवेगळ्या प्रकारचे दागिने तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तो त्या व्हिडिओची तुम्ही वाट पहा.
आता मी तुमची रजा घेते, पण हा रजा घेण्याच्या ऐवजी माझा हा चॅनल तुम्ही नक्की बघा आणि माझ्या या चॅनलला तुम्ही आतापर्यंत जसं भरभरून प्रेम केलं तसंच करा. त्याशिवाय माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी येते आणि माझी वाट बघा पुढच्या व्हिडिओ पर्यंत. धन्यवाद.